नमस्कार, मी आहे सुप्रिया. स्वागत करते तुमचं माझ्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही पाहतात आहात हे ठिकाण कुठे दूर नसून हे आहे पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील मोराची चिंचोली या गावामध्ये. तर वन डे ट्रिपसाठी हे ठिकाण खूप छान आहे. तर एकदा नक्की भेट भेट द्या जय मल्हार कृषी पर्यटन क्षेत्र. येथे खूप मोठं water park देखील आहे. तुम्हाला बघितल्यावर खूप आवडेल. एकदा नक्कीच भेट द्या. फायनली आम्ही पोचलो जय मल्हार कृषी पर्यटन क्षेत्र या ठिकाणी आणि हा होता सकाळचा मॉर्निंग टाईम. क्लायमेट तर खूप छान होतं इथे. तर इथे काढले आम्ही सर्वप्रथम तिकीट आणि मग केली गेटच्या आतमध्ये एंट्री. तर एंट्री केल्यानंतर स्वागतासाठी होते दोन हत्ती आणि सनई वाज आपल्या शिवरायांचा मावळा. आणि इथे होते हे आहे स्वागत कक्ष आणि इथे आपल्याला फोटो काढण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे आर्टिकल लावलेले आहेत. तेथे आपण छान प्रकारे फोटोशूटही करू शकता. तर आम्ही फोटोशूट हे दोन्ही बाजूला दिसत आहेत. तर ते आहे जेवणासाठी हॉल. तर हा डाव्या बाजूचा हॉल आहे. हा आहे छोट्या मुलांसाठी की जे ट्रिपला येतात आणि त्यांच्यासाठी ही जेवणाची व्यवस्था इथे केली जाते. आणि उजव्या साईडचा हॉल आहे, इथे मोठ्या माणसांसाठी जेवणाची व्यवस्था केलेली असते. तर इथे आम्ही तिकीट सेपरेट करून welcome drink आणि नाश्त्यासाठी लागणारं जे तिकीट आहे ते बाजूला करून येथील बऱ्यापैकी सुविधा ह्या तिकिटावरच अवलंबून आहेत, त्यामुळे तिकीट न हरवता जीव लावून ठेवावे लागते. तर welcome ड्रिंकमध्ये होतं मँगो ज्यूस आणि नाश्त्यामध्ये होतं मिसळ पाव आणि गोड शिरा. खूप छान टेस्ट होती. अनलिमिटेड नाश्ता केल्यानंतर आम्ही गेलो खगोल विश्व पाहण्यासाठी. तर खगोल विश्वामध्ये एंट्री करताच अंतराळवीर बनण्याची सुवर्ण संधी. खगोल विश्वामध्ये खूप तारे, ग्रह यांची चित्र स्वरूपात माहिती रेखीव केलेली होती. खूप छान होतं खगोल विश्व. तर बघू शकता, खूप सुंदर प्रकारे माहिती दर्शवली आहे. खगोल विश्वाची संपूर्ण माहिती तुम्हाला या खगोल विश्वामध्ये पाहायला चित्रलिखित स्वरूपामध्ये मिळेल. असं हे खगोल विश्व खूप सुंदर होतं, आम्हालाही खूप आवडलं. त्यानंतर आम्ही अंतराळवीर बनण्याची सुवर्ण संधी घेतली. असं होतं हे येथील संपूर्ण खगोल विश्व. तुम्हाला कसं वाटलं नक्कीच सांगा.
त्यानंतर शेजारीच होतं किल्ले संग्रहालय. बाहेरील बाजूस ठेवल्या होत्या दोन तोफा. किल्ले संग्रहालयामध्ये एंट्री करताच थोर महापुरुषांना अभिवादन करून आम्ही निघालो किल्ले बघण्यासाठी. या ठिकाणी किल्ले चित्रलिखित स्वरूपात खूप छान होते. माहितीही सुंदर प्रकारे दिलेली होती. तुम्हालाही बघायला आवडेल. संपूर्ण जमिनीवरील किल्ले कोणते, डोंगरावरील किल्ले कोणते, पाण्यातील किल्ले कोणते, तर ही संपूर्ण माहिती या एका छोट्याशा रूममध्ये बसवली होती आणि हेही बघण्यासाठी खूप छान होतं. सर्व प्रकारचे किल्ले आपल्याला एकाच ठिकाणी पाहण्याची ही सर्वात चांगली सुवर्ण संधी आहे. तुम्ही या संधीचा लाभ घ्या. त्यानंतर आम्ही गेलो प्लेईंग सेक्शनकडे. प्लेईंग सेक्शनकडे होता बास्केटबॉल, धनुष्यबाण, डार्ट बोर्ड, रायफल शूट आणि टर्न बॉल. तर त्यानंतर आम्ही थोडं बास्केटबॉलचा एन्जॉय घेतला आणि धनुष्यबाणही मारण्याचा ट्राय केला. थोड्या वेळासाठी का होईना आम्ही चांगलेच धनुर्धर झालो होतो. तर आम्हालाही खूप छान वाटत होतं. आम्ही जास्त वेळ इथेच स्पेंड केला. तर फायनली आम्हाला इथेही सक्सेस मिळालं. आणि त्यानंतर आम्ही निघालो होतो डार्ट बोर्डकडे. तर तिथेही थोडा वेळ घेतला आणि त्यानंतर गेलो आम्ही रायफल शूट बघण्यासाठी. तर रायफल शूटसाठी तिथे रायफल नव्हती, तर टर्न बॉलकडे गेलो. तिथेही थोडासा एन्जॉय केला आणि त्यानंतर आम्हाला जायचं होतं वॉटर पार्कमध्ये. तर water park चालू झालं नव्हतं, ते सकाळी 11:30 वाजता चालू होतं. तर काहीतरी 10, 10:15 वाजले असतील, म्हणून आम्ही पुढे चालत चालत राहिलो. तर पुढे आम्हाला घ्यायची होती ट्रॉली राईड, सायकल राईड, झुलता पूल. तर असं पाहत पाहत आम्ही पुढे चाललो होतो. खूप छान वाटत होतं. वातावरण पण खूप मस्त होतं. सगळीकडे खूप हिरवगार होतं. छान असं गार्डन बनवलेलं होतं त्यांनी. तर बघण्यासाठी तर खूप छान वाटत होतं. आणि बघता बघता आम्ही असंच पुढे पुढे गेलो. तर पुढे होते जादूचे प्रयोग. तर जादूचे प्रयोग तेही ओपन झालं नव्हतं, कारण त्यांना पण लिमिट होतं की 10 ते 15 व्यक्ती तिथे पाहिजे बघण्यासाठी. तर आम्ही एवढे नव्हतो, त्यासाठी तेही लेट चालू होणार होतं. तर त्यानंतर मग घेतला थोडासा झोक्याचा एन्जॉय आणि पहिल्यांदाच तिथे एक नंबरला लागलेला हा झोका होता. तर झोक्याचा एन्जॉय घेऊन आम्ही निघालो झुलता पूल पाहण्यासाठी. तर झुलत्या पुलावर जाताना खूप मजा आली. खूप भीती वाटेल एवढ्या उंच नाही आहे हा पूल. तर चढण्यासाठी पण खूप इझी आहे आणि व्हायबल पण काही जास्त होत नाही. अर्ध्यापर्यंत जास्त होतो, अर्ध्यापर्यंत होत नाही, की जेणेकरून आपल्याला जर मध्ये गेल्यानंतर भीती वाटली तर आपण डायरेक्टही चालत जाऊ शकतो. जास्त काय म्हणजे भीती वाटण्याचं काही याच्यावर कारण नाही.
खूप छान होतं. अर्ध्यापर्यंत आपण खूप एन्जॉय घेऊ शकता, ज्यांना भीती वाटत नाही त्यांनी, आणि ज्यांना भीती वाटते ते आरामात जाऊन पुढे सावकाश सावकाश चालू शकता. असं होतं हे झुलता पूल. आणि हा होता उजव्या बाजूचा व्ह्यू, जेणेकरून इकडून आहे water park आणि झुलत्या पुलावरून दिसणारा हा व्ह्यू खूप छान होता. आणि हा होता डाव्या बाजूचा व्ह्यू. तर इकडे पण आणखी एक झुलता पूल आहे आणि छोट्या मुलांसाठी चालण्यासाठी हे दिसत आहे ना, ते पण खूप छान आहे. आणि इथे कमळाची फुलं पण खूप सुंदर होती, खूप मोठे मोठे झालेले फुलं पण होते. असं होता हा झुलत्या पुलावरचा व्ह्यू. तर आम्ही खूप आनंद घेतला, खूप छान वाटत होतं. म्हणजे अर्ध्यापर्यंत थोडीशी भीती वाटली, पण नंतर बिलकुल भीती वाटली नाही. तर आम्ही चालण्याचा एन्जॉय घेतला, तर खूप छान वाटलं. तर बघा, तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालाही खूप आवडेल. खूप छान वाटत होतं. त्यानंतर आम्ही गेलो सायकल राईड आणि ट्रॉली राईड घेण्यासाठी. तर इथे पण असंच वाटत होतं, ट्रॉली राईडची काही एवढी भीती वाटत नव्हती की जेणेकरून त्याला पकडण्यासाठी व चारी बाजूने पॅक होतं. पण तसं सायकल राईडचं नव्हतं. वरून खाली पाहिल्यानंतर जरासं भीती वाटल्यासारखं वाटत होतं. पण नंतर एकदा बसल्यावर तसला काय अजिबात वाटलं नाही. बसण्या अगोदरच मनात खूप भीती होती, नंतर बसल्यावर छान वाटलं. सायकल राईडही खूप मस्त वाटलं घेऊन आणि ट्रॉली राईडही खूप मस्त वाटलं, दोन्ही छान होतं. तर बघा, तुम्हाला कसं वाटतंय नक्कीच कमेंटमध्ये सांगा. हा व्ह्यू तर खूप सुंदर दिसत होता इथून पण. सकाळची वेळ असल्यामुळे इथे अजिबात गर्दी नव्हती. तर आम्ही दोन दोन तीन तीन वेळा ट्रॉली राईड पण घेतली आणि सायकल राईड पण घेतली. सगळ्यांनी खूप एन्जॉय केलं इथे. तुम्हालाही जायचं असेल तर नक्की लवकर जा, जेणेकरून तिथे अजिबात गर्दी नसते आणि तुम्ही खूप वेळ एन्जॉय करू शकता. सकाळची वेळ असल्यामुळे ऊन पण कमी होतं, जास्त काही ऊन पण लागत नव्हतं. त्याच्यामुळे इथे ह्या राईड घ्यायला अजिबात काही वाटलं नाही, म्हणजे खूप छान वाटलं. तुम्ही नक्कीच ट्राय करा. मग त्यानंतर आम्ही निघालो टायरच्या छोट्या झुलत्या पुलाकडे. तर हा पण पूल अर्ध्यापर्यंत खूप व्हायबल व्हायचा आणि अर्ध्यानंतर खूप स्ट्रेट होता. तर अर्ध्यापर्यंत आपण पळत येऊ शकता, अर्ध्यानंतर आपण पकडून चालायलाच लागत होतं. तर असं इथं पण खूप छान होतं. आम्ही सगळ्यांनी मिळून इथं पण खूप एन्जॉय केला, कारण हे अजिबात उंच नव्हतं, खूप जमिनीलगत होतं, पडण्याची तर काही अजिबात भीती नव्हती. आणि सगळ्यांनी नंबरवर अर्ध्यापर्यंत पळत यायचे आणि नंतर सावकाश सावकाश चालत यावं लागायचं. तर बघ इथं भारी वाटायचं की जेणेकरून भीती हा प्रकार इथं राहिलाच नव्हता कसला.
त्यानंतर आम्ही गेलो टायरच्या झोक्याकडे. आता झोका की राईड बोलावं याला, तर तुम्ही काय असेल ते समजून घ्या. तर म्हणजे याला पण एक प्रकारची टायर राईड म्हणलं तरी हरकत नाही. इथं पण म्हणजे हे एकदम राईडसारखंच काम करत होतं. येताना खूप वेगाने यायचं आणि अर्ध्यापर्यंत थोडंसं रिटर्न जायचं, पण छान होतं. आम्ही सगळ्यांनी ते पण खूप एन्जॉय केला. त्यानंतर आम्ही गेलो तिथेच आणखी एका छोट्या पुलाकडे. तर तो छोटासा पूल पाईपपासून बनवलेला होता. तर त्याचं वैशिष्ट्य म्हणजे पुढे चाललं की ते गोल गोल फिरताना ते रिवर्स जायचं. थोडंसं दोन पावले पुढं आलं तर एक पाऊल रिवर्स जात होतं. तर असा होता हाही पूल. त्यानंतर आम्ही घेतला झोक्याचा एन्जॉय. खूप झोकं खेळलो इथे पण. आणि इथे तर तीनच झोके होते. पुढे हुरडा पार्टीकडे भरपूर झोके आहेत. चिंचेच्या झाडाला बांधलेले खूप झोके आहेत. आपण तिथे खूप एन्जॉय घेऊ शकता. खूप छान आहे. तर असा घालवला आम्ही ते 11:30पर्यंत वेळ. आणि 11:30 वाजता ओपन होणार होतं water park. आणि वॉटर पार्कचा पूर्ण व्हिडिओ डिटेलमध्ये टाकणार आहे पार्ट 2मध्ये. तर सर्वांनी बघा, खूप छान आहे, तुम्हालाही आवडेल. तर वॉटर पार्कचा व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून ठेवा. तर नक्कीच एकदा भेट द्या मोराची चिंचोली, जय मल्हार कृषी पर्यटन क्षेत्र. तर खूप छान आहे. कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की लाईक करा. तर खूप छान आहे. तर चला तर मग भेटूयात दुसऱ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.